त्या वृंदावन भाषेमध्ये संवाद साधते. ती म्हणते माझा लाला जो कृष्ण आहे, कन्हैया आहे, तो तो सरळ उभा राहत असतो, तो सरळ उभा राहत असतो आणि उभा राहिल्यानंतर सरळ त्याची मूर्ती दिसायला पाहिजे. पण या साधूकडे डब्बा चांगला नसेल, मोठा डब्बा नसेल, म्हणून त्या साधूनी या माझ्या लालाला वाकडं तिकडं करून त्या डब्याच्या हा आतमध्ये दाबले आणि वरून झाकण लावले. बघ ना माझ्या लालाचे पाय वाकडे झालेत, बघ ना माझ्या त्या लालाचा हात वाकडा झालाय, आणि बघ ना. परत त्या दोघी आक्रोश करायला लागल्या, रडायला लागल्या आणि त्या कन्हैयाला वारंवार विनंती करायला लागल्या त्या पितळेच्या कृष्णाला, रंगनाथाला, की अरे त्यांनी दया नाही केली, तुझ्यावरती अत्याचार केला, पण आम्ही तुझ्यावरती दया करतोय, तू आमच्यासाठी सरळ हो बाळा कन्हैया, अरे तू आमच्यासाठी सरळ हो, आमच्यासाठी सरळ उभा राहा, आमच्यासाठी तुझे पाय वाकले असतील. मग त्या दोघीही पाद सेवनम, त्या पायाची सेवा करतायत, बसले. तो साधू तिकडं आंघोळ करत होता आणि मग म्हणतात की वृंदावनाच्या त्या वाळूमध्ये चमत्कार घडलेला आहे, तर यमुनेच्या तीरावरती चमत्कार घडला. त्या गोपी जसा पाय दाबत होता आणि क्षणभरासाठी त्या कन्हैयाला सुद्धा त्या पायाची सेवा कबूल करावी लागली. आणि सेवा करता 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 तो रंगनाथ वाकडा तिकडा झालेला तो लड्डू गोपाल बालकृष्ण सरळ उभा राहिला आणि त्याच्या मुखामध्ये त्यांनी बासरी धरली हो. तो पितळेचा कृष्ण सरळ झाला, एकदम सरळ झाला, उभा राहिला. साक्षात श्री गोपाल कृष्ण भगवंत तिथं बालकृष्णच आहे, पण सरळ रूपात उभा राहिला. परत त्या पाय आणि परत त्या आनंदित झाल्या. बघ ना ग आपली आरती ऐकली त्यांनी, बघ ना आपली आवड त्यांनी ऐकली, प्रार्थना ऐकली, म्हणून त्या परत रडायला लागल्या आणि परत रडता रडता सेवा करायला लागल्या. आणि हं पटकन त्यांचं लक्ष त्या साधूकडे गेलं. साधू आता वरती येत होते आणि वरती येता येता आता पटकन ते सामान मध्ये टाकावं ही घाई गडबड त्यांची चालू आहे, वस्तूमध्ये टाकावं, आता त्या कृष्णाला मध्ये ठेवायचंय. तर साधू तिकडून येतोय, आता परत त्यांची लगबग सुद्धा चालू झाली. आणि मग तो कृष्ण त्याच्यामध्ये ठेवला आणि ठेवल्यानंतर आता झाकण लावायला गेली. उभा कृष्ण आता आडवा कसा होणार, नटखट कन्हैया आता आडवा कसा होणार. आता घाबरल्या, दोघी घाबरल्या. आणि घाबरल्यानंतर त्या सरळ असलेल्या पितळाच्या कृष्णाच्या मूर्तीला तसंच टाकून तर साधूंनी तिकडून बघितलं, दोन गोपी काहीतरी चोरी करायच्या उद्देशाने तिथं उभ्या आहेत, बसलेल्या आहेत. हा पटकन त्यांनी तिथून तो नदीच्या तीराहून एक दगड उचलला आणि त्यांच्या दिशेनं भिरकवला. आणि भिरकवल्यानंतर ह्या गोपी तिथंच त्या कृष्णाला टाकून पळाल्या. पळाल्यानंतर ते साधू आले. आल्यानंतर बघितलं सामान जिथल्या तिथंच आहे. आणि मग पितांबर नेसलं, माळा घातल्या, <clears throat> वस्तू बघितल्या आणि बघता बघता वस्तू ठेवता ठेवता त्यांनी त्या डब्याकडे त्यांचं लक्ष गेलं. डब्याकडे लक्ष गेलं, अरे याच्यामध्ये तर आपण रंगनाथ आणला होता, याच्यातला आपला रंगनाथ होता, याच्यात तर बाळकृष्ण होता आणि हा सरळ कृष्ण झाला, सरळ कृष्ण झाला. ते झाकण लावायला लागले.
त्यांनी तो बघितला. झाकण लावता लावता तो जो कृष्ण आहे ना, तो सरळ झालेला कृष्ण म्हणतात की परत बालकृष्णाच्या रूपामध्ये गेला आणि परत बालकृष्णाच्या रूपामध्ये जाऊन ते डब्याचं झाकण लागलं गेलं. यांनी परत उघडून बघितलं आणि उघडून बघितल्यानंतर तो बालकृष्ण झालेला रंगनाथ बघितल्यानंतर, पितळेचा रंगनाथ बघितल्यानंतर आता साधूच्या डोळ्यामधून अश्रू यायला लागले आणि साधूच्या डोळ्यामधून अश्रू यायला लागले. ब्रजभाषेमधलं जे काव्य आहे, शेष महेश गणेश दिनेश जाही निरंतर गावे. काय? शेष महेश गणेश दिनेश जाही निरंतर गावे. आज गणपती बसलेले काही अर्धवट माणसांनी बसवले असतील, उपदेशी बरं का, काही अर्धवट उपदेशी लोकांच्या आज मी स्टेटसलाही गणपतीचा अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा बघितल्या. अर्ध हे ह्या ताटातलं खायचं, अर्ध त्या ताटातलं खायचं, अर्ध इथल्या ताटातलं खायचं, अर्ध तिथल्या ताटातलं खायचं. मी काल एक एक खूप असं तिखट उदाहरण एका व्यक्तीला दिलं. मी त्याच्या दुकानामध्ये गेलो आणि पटकन पाया पडलं, बाबा तुमचीच आठवण करत होतो आणि आज माझं हे काम रखडलेलं आहे, ते काम झालंच पाहिजे आणि तुमच्या हाताने मी देवाला वेढा ठेवणार आहे, पटकन माझं ते काम होणार आहे. बर म्हटलं, अरे असं चालत नसतं बाळा, तू अर्धा तिकडं जातो अर्धा इकडं जातो, कधी सोमवारी शंकराला, मंगळवारी हनुमानाला, बुधवारी गणपतीला, गुरुवारी देवीला, शुक्रवारी देवीला, गुरुवारी दत्ताला, शनिवारी शनीला, रविवारी सगळ्यांचं एकत्र करून तू काला करतो, दारूला ठेक्यावरती बसतो, कुठेतरी दारू पीत बसतो. म्हटलं असं चांगलं नाही. <clears throat> मग नाही म्हणू बाबा, सगळ्यांना धरावं लागतं. मग मी थोडंसं तिखट बोललो, म्हटलं आता घरी तुझं लग्न झालेलं आहे, तुला दोन लेकरं झालेले, आताही तुझं लग्न झालेलं असल्यानंतर सुद्धा तू आता दोन चार बाहेर पण ठेवल्या पाहिजे, काय हरकत आहे का? ती बायको तशी तिकडून जोरात ओरडली, म्हटली यांनी फक्त दुसऱ्याकडे बघून तर बघावं, यांनी फक्त दाखवा असं कुठं काम करून, मग मी बघते त्याच्याकडं. म्हटलं ही स्वार्थापोटी केलेली बायको जर तुझं एकनिष्ठत्व अनन्यत्व स्वीकार करते तरच तुला पती मानते. तो जगाचा जगन्नियता परमात्मा गतीर्भर्ता प्रभू साक्षी भरणपोषण करणारा, तुझा योगक्षेमम चालवणारा का तुझ्या ह्या भरकटलेल्या भक्तीला स्वीकार करेल रे? त्याला सुद्धा तुझी अनन्य भक्तीच अपेक्षित आहे. आणि जेव्हा तू अनन्य भक्ती करशील ना तेव्हाच तेव्हाच तो तुला कबूल करेल. अशी अर्धवट भक्ती करत राहू नका. करायचं तर एका बाजूचं करा, मग ते कुठलंही करणं असेल, कुठलंही करणं. मैंने सब चिराग बुझा दिए, बस तेरा एक चिराग जला लिया. बाकीचे सगळे दिवे बंद करून एक दिवा त्याच्या चरणाजवळ लावा. हजार खड्डे दहा दहा दोन दोन फुटाचे करत बसण्यापेक्षा एक हजार फुटाचा खड्डा करा, नक्कीच तिथं पाणी लागेल. एक एक शंभर दिव्यामध्ये एक एक चमचा तेल टाकत बसण्यापेक्षा एकाच दिव्यामध्ये एक लिटर टाका, तो दिवा आठ दिवस चालल्याशिवाय राहणार नाही. हे अनन्य भक्तीचं प्रतीक आहे. श्रीमद भगवद्गीता सुद्धा म्हणते एक भक्तीर विशिष्यते, ती एक भक्ती त्याला महत्वाची आहे, ती त्याला आवडत असते. आणि मग शेष महेश गणेश दिनेश सुरेश जाही निरंतर गावे, जाही अनादि अनंत अगाध अमोघ अभेद सुरेश बतावे, सुरेद बतावे. नारद ते शुक व्यास रटे पाछी, तरु पुणी पार न पावे, ताही अहिर की छोचरिया छचिया भर छाछ पे नाच नचावे. समजलं नसेल तर म्हणून सांगतो की ज्याला शेष महेश गणेश दिनेश निरंतर त्याचं चिंतन करत असतात, यती मुनी जपी तपी तपस्वी हिमालयामधून बसून ज्याचं स्मरण करत असतात, जो सहजासहजी न वेदेन दानेन तो कशाने पावन होत नाही, प्रसन्न होत नाही, त्याला म्हणतात अहिरकी छोचरिया. म्हणजे त्या यादवांच्या गोपी किंवा त्यांच्या मुली फक्त एक ग्लास भर असं ताक त्याच्यासमोर धरतात आणि त्या एक ग्लास ताकाला धरून हातात धरून म्हणतात की कृष्णा अरे बोलून दाखव ना, लगेच कृष्ण बोलतं. कृष्णा वाकडी मान करून दाखव, कृष्ण वाकडी मान करतो. कृष्णा थोडंसं नाचून दाखव, कृष्ण लगेच नाचून दाखवतो. कृष्णा थोडंसं बोबडं बोलून दाखव, कृष्ण लगेच बोबडं बोलतं. कृष्णा पळून दाखव, दुडू दुडू, तर लगेच धावून दाखवतं. म्हणजे ताही अहिरकी छोचरिया छचिया भर छाचपे नाच नचावे, त्याला नाचवतात. हे अत्युच्च प्रेमाची गोष्ट आहे बाबा. हे अत्युच्च प्रेम असल्याशिवाय तुम्हाला कृष्ण साधता येणार नाही. आणि मग तो जो साधू होता तो रडायला लागला की प्रबल प्रेम के व पाले पडकर प्रभू को भी नियम बदलते देखा. देवा तुला सुद्धा नियम बदलावा वाटतं रे, तुला सुद्धा आमच्या प्रेमाखातीर तुला सुद्धा बालगोपाल व्हावं लागतं. ते साधू पळत पळत गेले आणि त्या गोपींच्या पायाला पायाला हात लावला, डोकं ठेवलं, त्यांचे रजमस्तक त्यांनी मस्तकाला लावला आणि धन्य धन्य तुम्ही गोपी भाव. म्हणून त्या गोपीसुद्धा एक सुरामध्ये म्हणत असतात, कायम सदोदित म्हणत असतात, आज मला साथ उत्तम रीतीनं भेटलीच आहे, पण आता आमचा सूर आणि संगम जुळलेला नाही आहे, तरी त्या गोपींचं जे म्हणणं आहे ते मला शेवटच्या चरणामध्ये संपवायचं की हम प्रेम दिवानी है ओ प्रेम दिवाना. आम्ही प्रेमाचे दिवाणे आहोत, त्या भक्त कृष्णाचे दिवाणे आहोत आणि त्या कृष्ण प्रेमाशिवाय आम्हाला दुसरं काही सुचत नाही. हम प्रेम दिवानी है ओ प्रेम दिवाना, हे उधो हमें ज्ञान की, हे उधो हमें ज्ञान की पोथी न सुनाना, हम प्रेम दीवानी है, ओ प्रेम दीवाना. आम्ही प्रेमाचे भुकेले आहोत आणि तो सुद्धा आमच्या प्रेमाचा भुकेला आहे, तो सुद्धा आमच्या प्रेम. गोपींना गोपींना एखाद्या चेष्टेत विचारलं, अरे कृष्णाला भेटायचं मग चला मथुरेला, मी तुम्हाला गाड्या भरून घेऊन जातो. गोपी नकार देतात आणि म्हणतात की आता भेटायचं नाही. अब जो विरहन है, जो तड़पन है, उसी के साथ जिएंगे और उसी के साथ मरेंगे. जे कृष्ण प्रेमामध्ये आता आम्हाला भेटले ना, ते फळ आमच्या जीवनासाठी सगळ्यात मोठा डाव आहे, सगळ्यात मोठा डाग आहे, सगळ्यात मोठा आमच्या जीवनाला लागलेली आग आहे. पण ती आग इतकी गोड आहे, ती आग इतकी मधुर आहे, ती आग इतकी आमच्या हृदयाला शांत करणारी आहे की ही आग सुद्धा आम्हाला आता प्रिय वाटते. मग गोपिया रडतात ना, म्हणतात रुदम सुस्वर, स्वरामध्ये रडतात. हम प्रेम दिवानी है वो प्रेम दीवाना है. उद्धव सहा महिने उद्धवाने देवाने ज्ञान सांगितलं, पण शेवटी म्हणतात की तन मन जीवन श्याम का, श्याम हमारा नाम, रोम रोम में बस चुका ओ मतवाला श्याम, अब इस जीवन का न कोई ठिकाना. हे उद्धव हमें ज्ञान की पोथी न सुनाना, हम प्रेम दीवानी है ओ प्रेम दीवाना. जा जा रे उधो तुरे आजा. ए नी रे माणसा, काय तुझं पडले रे, काय ज्ञानाच्या गोष्टी करतोस तू, नको ज्ञान नकोच आम्हाला. जा जा रे उधो तुरे आजा, निघून जा बाबा इथून. उद्धव, तुझं ज्ञान आमच्या काही कामाचं नाही आहे, तुझं ज्ञान आमच्या समोर बोथट आहे. जा जा रे उधो तुरे आजा, तुर्या म्हणजे चालला जा. दुखी अनुसता के की लेना, दुखी अनुसता के की लेना. आमच्या हृदयामध्ये एवढी छिद्र पडलेली आहे की आता आम्ही इतकं दुःखी आहोत, आमच्या सारख्यांना आणखी दुःखी करून तुला काय भेटणार आहे? दुःखी अनुसता के की लेना, हम प्रेम दीवानी है ओ प्रेम दीवाना, हम प्रेम दीवानी है ओ प्रेम प्रेम दिवाना असं अत्युच्च प्रेम गोपींचं आहे. म्हणून कृष्ण मधुर आहे, कृष्ण चरित्र मधुर आहे, कृष्ण जीवन मधुर आहे, कृष्ण. आणि कृष्णाच्या काही गोष्टी जर तुमच्या लक्षात जर आल्या ना, ते इतक्या इतक्या सुंदर आहे की बस कृष्णाला तुम्ही कुठूनही पकडा, कुठूनही पकडा, त्याला वृंदावनातून पकडा, गोकुळातून पकडा, मथुरेतून पकडा, म्हणून द्वारकेतून पकडा. तो अरे त्याला पकडायचं असेल ना, त्या त्या अहिर यादव लोकांकडून समजून घ्या, शिकून घ्या. जेव्हा सतरा वेळा जरासंधाने त्याला पळवून लावला आणि तो पाठ दाखवून पळाला, जेव्हा तो म्हणतात द्वारकेमध्ये आला तर हे सगळे गोपाल यादव त्याच्या अवतीभोवती गोळा झाले आणि अवतीभोवती गोळा होऊन ते यादव म्हणतात, कृष्णा चेहरा बारीक करू नको रे, तू तुझा चेहरा बारीक करू नको, तू तुझ्या चेहऱ्यावरती अपयश दाखवू नको, तू आमच्यासाठी पूजनीय होतास, पूजनीय आहेस, पूजनीय राहशील. आजपासून तुला आम्ही द्वारकाधीश म्हणणार नाही, आजपासून तुला आम्ही यादव म्हणणार नाही, आजपासून तुला गोपाल कन्हैया कृष्ण म्हणणार नाही, आजपासून तू आमच्यासाठी इथं पळत आला, रणांगणाहून पळत आला ना, तू आमचा रणछोड दास आहे. आजपासून तुझं एक नाव आम्ही मोठं करतोय, रणछोड दास. त्या पळालेल्या पळून आलेल्या कृष्णाची सुद्धा त्या सौराष्ट्रामध्ये पूजा होते ना हो. काय कौतुक आहे हो त्या महापुरुषाचं, त्या अवलियाचं, त्या त्या अवताराचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. पळून आला, आपलं पोरग पळून आल्यानंतर, आपलं पोरग अपयशी झाल्यानंतर, आपलं पोरग नापास झाल्यानंतर आपण त्याला मारतो, बोलतो, शिव्या देतो. पण असा हा यदुकुलतील नायक आहे की तो पळून आल्यानंतर सुद्धा त्या त्याच्या परिवाराला अभिमान वाटावा अशी संतान उत्पत्त उत्पन्न करणं सुद्धा गरजेचं आहे. अशी संतान निर्माण होणं सुद्धा गरजेचं आहे. रामकृष्ण जगामध्ये पुन्हा पुन्हा अवतरित का व्हावे? कारण त्यांना मर्यादा आहे, त्यांचं जन्म जन्म घेणं दिव्य आहे, त्यांचं जगणं दिव्य आहे आणि त्यांचं जाणं सुद्धा दिव्य आहे. म्हणून त्यांची जयंती केल्या जाते. जयंती त्याचीच केल्या जाते की ज्याचं जगणं दिव्य, ज्याचं चालणं दिव्य, ज्याचं बोलणं दिव्य आणि ज्याचं जाणं सुद्धा दिव्य आहे. चटका लावून जातं ना हो. त्याचं सगळं चटका लावून जातं की जेव्हा बंदीखान्यामध्ये आला तेव्हा देवकी सुद्धा हाच प्रश्न करत होती की माझ्या पोटी का आला असेल. नंद यशोदाकडे गेला त्यावेळेस नंद यशोदा जेव्हा आठव्या वर्षी त्याला निरोप देते गोकुळात वृंदावनात जाण्यासाठी, त्यावेळेसही हाच प्रश्न आहे की हा माझ्या घरी कशाला आला असेल. वृंदावनातून निघून जातो त्यावेळेस गोपी सुद्धा म्हणतात की यांनी आम्हाला वेडं का केलं असेल. ज्यावेळेस तो मथुरेमधून जातो त्यावेळेस उग्रसेनाचा सुद्धा, उद्धवाचा सुद्धा प्रश्न आहे की हा दिव्यत्व दाखवून का निघून गेला. द्वारकेमध्ये जातो आणि द्वारकेतून सुद्धा जेव्हा निघून जातो तेव्हा छप्पन्न कोटी यादव म्हणतात की झुंज झुंज मेले. अरे ते झुंज झुंज नाही मेले, ते त्या यादवाला, कृष्णाला, कन्हैयाला हरवल्यामुळं शेवटी आता पर्याय नाही म्हणून येणे खडकेसी कपाळ गे आपा.
मै जगलेलं काय वाईट, जगून काय करायचं त्यापेक्षा मेलेलं काही वाईट नाही आहे. म्हणून ते आपसा आपसामध्ये झुंजून मेले हाही एक भावार्थ आहे. म्हणून कृष्ण सगळ्यांना चटका लावून गेलेला आहे. त्या कृष्णाचं चरित्र तुमच्या आमच्या जीवनामध्ये येणं गरजेचं आहे, समजणं गरजेचं आहे. थोड्या थोडक्या पर्यायाने, थोड्या थोडक्या प्रयत्नाने मी तो प्रश्न तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तास दीड तास आपल्याला झालेला आहे. थोडीशी आपली साथ संगत थोडीशी सुटून गेलेली आहे <clears throat> लाईटीच्यामुळं म्हणा, किंवा आता कथाकाराला बाबा दादा वाईट मानू नका, कथाकाराला ह्या दोन चार गोष्टी आणखी रंग चढवत असतात, <clears throat> किंवा मोकळं प्रवचन करत असताना मग मोकळं बोलता येतं, पण एक ती लहर असते. एखाद्या नशेडी माणसाला, पिणाऱ्या खाणाऱ्या माणसाला ते बरोबर तो वेळ झाली की बरोबर त्याला ती तार लागल्या जाते. तसं आम्हाला इथं बसलं की ती बरोबर सांगायची तार लागते, पण ती मध्ये डिस्टर्ब झाला, लाईट गेली किंवा असं काही घटना घडल्या मग ते थोडंसं हे होत असतं. पण ज्ञानाई माऊलीचे आमच्यावरती उपकार आहे. ती ज्ञानमाता, ती तिला जिथून प्रसवित व्हायचं ती तसून तशी तशाच पद्धतीनं ती कलकल कल्लोळ वंतिनी जमुना त्या जमुनेसारखं गंगेसारखं वाहतच राहणार आहे. आणि ही ज्ञानाई माऊली तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये अशीच अखंडित अविरतपणे वाहत राहो. सर्वांच्या जीवनामध्ये अशीच बाबांच्या साक्षीनं, बाबांच्या प्रयत्नानं तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये येवो, हीच मला वाटतं सगळ्यात मोठी ती ज्ञानसेवा आहे, ज्ञानपूज्यता आहे. जीवनामध्ये दुसरं काहीच राहिलेलं नाही आहे. तीन पद्धतीनं आपलं जीवन संपून गेलेलं आहे. एक बालपणामध्ये, एक शृंगारामध्ये आणि तिसरं वैराग्यामध्ये. जे भर्तृहरी जे मुक्ताबाईचा धीर होता, त्या भर्तृहरींना तीन शतक लिहिलेले, तीन तीन शंभर शंभर श्लोकाचे. त्याच्यामध्ये <clears throat> ते सांगतात की लहानपणी आपण खेळामध्ये मन गुंतलो, तरुणपणी स्त्रियांमध्ये गुंतलो आणि वृद्धपणी चिंता करत राहिलो. परमेश्वराचं ध्यान करायला आपल्याला वेळ केव्हा राहिलेला आहे. म्हणून परमेश्वराच्या ध्यानामध्ये शरीर निरोगी असेपर्यंत यावत स्वस्थमिदम शरीरम अरोजम याव रुजाधा धुयो यावत चंद्रेश्रिय शक्तीर प्रमथिनी यावत शरीर बलात. जोपर्यंत शरीरामध्ये बल आहे, जोपर्यंत शरीरामध्ये त्राण आहे, तोपर्यंत वृद्धापकाळ दूर असेपर्यंत, इंद्रिय सक्षम असेपर्यंत, बसे बसू शकत असेपर्यंत प्रज्ञा आणि चेतना आपण हरीच्या चरणारविंदी समर्पित करावी, तरच आपल्याला तो हरी कृपा करेल, तरच तो परमात्मा आपल्यावरती कृपा करेल. आणि शेवटी <clears throat> महत्त्वाचा भाव तुमच्या जीवनातला तुम्ही देवाला अर्पण केला पाहिजे. महत्त्वाचा भाग आपल्या जीवनातला देवाला अर्पण केला पाहिजे, कारण परमात्म्याशिवाय आपल्या जीवनामध्ये उद्धार करता कोणी नाही. तोच एक हरी आपण नेहमी स्मरावा. डोळ्याने बघल तर तुझं रूप बघल, कानाने ऐकेल तर तुझं चिंतन ऐकेल, बुद्धीना विचार करेल तर तुझं ज्ञान विचार करेल, मनाला विचार करेल तर तुझं प्रेम विचार करेल, पायाने चालेल तर तुझ्या मंदिराची वाट, हाताने करेल तर तुझ्या मंदिराला दान, देवाला दान आणि तुझं नामस्मरण. हे इंद्रियांना लावलेलं वळण तुम्हाला नक्कीच वृद्धाप काळामध्ये दुःखी कधीच होऊन देणार नाही. आणि मग तुमच्या हा मागण्यातून कृष्ण तुमच्या जवळ येणार आहे. तुमचं मागणं तुम्हाला त्या पद्धतीनं कृष्णासमोर समोर मांडता येणार आहे की जब अंतकाल आवे कोई रोग ना सतावे. हे तेव्हा त्याच व्यक्तीला मांडता येईल की ज्यांनी आयुष्यभर देवदेव केला, ज्यांनी आयुष्यभर धर्म मांडला, ज्यांनी आयुष्यभर धर्म गायला, सांगितला किंवा केला, त्यालाच परमात्म्यावरती बोलण्याचा अधिकार आहे, त्यालाच परमात्म्यावरती बोलण्याचा अधिकार आहे की जब अंतकाल आवे कोई रोग ना सतावे, तेरे भक्तों के साथ मुझे लेने के लिए आजा, तेरे भक्तों के साथ मेरा गमन हो और तेरी गोदी में मेरा जाना हो. ऐसी प्रार्थना वही व्यक्ति कर सकता है कि जिसने जीवन भर हरि को बिसराया नहीं, जिसने जीवन भर हरि नाम लिया है, वही व्यक्ति आखिर में परमात्मा की शरण में जा सकता है, ईश्वर को शरण जा सकता है. <clears throat> याच्याकरता हे घर म्हणजे जीवन म्हणजे दुःखालयम शाश्वतम, दुःखाचं घर आहे. म्हणून बाबांनो हरिनामाचा आश्रय घ्या. उद्यापासून जास्तीत जास्त संख्येनं इथं हजर राहण्याचा प्रयत्न करा, कारण हे भोजन तेव्हाच प्रसादामध्ये तब्दील होणार आहे, परिवर्तित होणार आहे जेव्हा तुम्ही इथं भजनाला बसणार आहात. जर इथं बसले नाही, देवदेव केला नाही, धर्म केला नाही, मग ती ॲसिडिटी होईल, त्रास होईल, तिखट लागेल, जुलाब लागतील, काहीही होऊ शकतं. <laughs> उद्या तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून उद्यापासून इथं जर काही चाललं असेल तर इथं मंडपामध्ये येऊन बसायचं, बाहेर चकरा मारायच्या नाही. एवढंच मला वाटतं आजच्या या चिंतनरूपी सेवेकरता जे चिंतन मला स्फुरलंय ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. थोडा प्रवासाचाही थकवा आणि दुसरं म्हणजे सतत मागच्या हप्त्यापासून आम्हाला थोडेसे स्वामींच्या अवतार दिना कारणामुळं सदैव कार्यक्रम चालल्या कारणानं <clears throat> उद्याही सकाळचा इथला आटपून संध्याकाळपर्यंत एका ठिकाणी पोचायचं आहे आणि त्या दगदगीमध्ये कधी शब्द उलटे पालटे पडतात, जीभ अडखळते, पण तत्प्रसादान मयाच्युत, हे अच्युत तेरी कृपा के बिना कोई संभव नाही आहे. जे पण सांगितलं ते त्याचंच आहे. म्हणून इथं बसलेल्यांनीही संकल्प सोडा कृष्ण अर्पणाचा, आणि माझाही मी ही झाली सेवा. लीळा लाघव वर्णन करिता जरी चुकलो स्वामी, शास्त्रमतीचे गुणमज न कळे भजो एक नामे, विनोय वाकू बुद्धपुरीचा होईल. म्हणून तेरा तुझको सोंप दे क्या लागत है मोर, माझं काहीच नाही आहे. <clears throat> म्हणून हे ईश्वरचरणी अर्पण करूया. मीरा की पीर तब मिटे जब वैद सावरिया होय. आपल्या हृदयाला लागलेली जी आग आहे ना, ती आग थांबवण्यासाठी, ही भवरोगाला थांबवण्यासाठी, भवदुस्तर तारण्यासाठी, भवरोगातून पार होण्यासाठी, भवसंसारातून तारण्यासाठी हरे नाम, ईश्वराचा नामाशिवाय पर्याय नाही. नामस्मरण करा, नामचिंतन करा, आपल्या जीवनातले वाईट वेळ घालून टाका, वाईट सवयी सोडून टाका. आणि मग ईश्वराच्या सर्वज्ञांच्या एक अर्ध्या मिनिटात सर्वज्ञांचा जो संदेश आहे, आता अवतार दिनानिमित्त आता सर्वच ठिकाणी आपण सर्वज्ञांचे संदेश ऐकले असतील, पण कमीत कमी नका तुम्ही पोथ्या पुराण वाचून, नका तुम्ही ज्ञानी होऊ, नका तुम्ही खूप ध्यानस्थ खूप आसनस्थ हो, पण एवढं जरी तुम्हाला जमलं की स्वामींचे जे सप्त संदेश आहे त्याच्यामधला मद्यप्राशन करू नका, मांसभक्षण करू नका, चोरी करू नका, जुगार खेळू नका, हा, हिंसा करू नका, परस्त्रीकडे वाईट नजरेनं बघू नका, वेश्येकडे जाऊ नका, बाजारू स्त्रीकडे जाऊ नका. हे सप्त संदेश, हे सप्त व्यसन जरी तुमच्या जीवनातून सुटले तर तुम्ही त्याच्या नजरेमध्ये कॅपेबल झाला, पात्र झाला आणि पात्र व्यक्तीच्या जीवनामध्ये तो अवतरित होणार आहे. एवढाच शुभ संदेश व्यक्त करतो. झालेली सेवा अर्पण करतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. बोलत असताना काही उणे शब्द गेले असतील त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या चरणाजवळ पायाजवळ हात लावून माफी मागतो. जे चांगलं असेल ते आपण नक्कीच घरी घेऊन जावं. आपल्याला हे उर्वरित असलेलं प्रवचन जर ऐकायची इच्छा असेलच, आमचा श्री गीता परिवार, श्री गीता परिवार, नुसता गीता परिवार नाही, श्री गीता परिवार हा यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यावरती आमची बरीचशी मंडळी मला भेटली, ते ऐकतायत, तुम्हीही ऐकण्याचा प्रयत्न करा. आणि माझ्या खऱ्या ह्या वाक्पुष्पाची जी काही जे मानधन आहे म्हणा किंवा जे जे त्याचं श्रेय आहे ते मला बाबांनाच द्यावं वाटतं, कारण बाबांनी मला पुरस्कृत केलेले आहे, बऱ्याच वेळा पुढं केलेले आहे. आणि बाबा म्हणजे इथून सांगणं योग्य नाही, पण बाबांनी ते माझे ते बोबडे बोल लावावे आणि ऐकावे ही पात्रता बाबांच्याच मला वाटतं प्रेरणेमुळं आणि प्रेमामुळं मला इथं भेटलेली की बाबा माझ्यासमोर खाली बसले आणि मी त्यांच्यासमोर उच्चासनावरती बसलो. ही अधिकृती माझ्याकडून झाली, म्हणून एवढ्या सगळ्या साधू संतांसमोर मी माझ्या अधिकृती दोषाबद्दलही माफी मागतो आणि झालेली सेवा संपवतो. आपण सर्वांनी ह्या ज्ञान कार्याचा अवश्य आणि जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्या ही आपणा सर्वांना विनंती. दंडवत प्रणाम.